मंडळी नमस्कार. स्टेजवर छत्रपती शिवरायांचा पुतळा लावलाय. अचानक गणपतीची आरती सुरू आहे आणि काय होत आहे बघायचं आहे, बघा. मला काय बोलायचं नाही आहे, मला काही भाष्य करायचं नाही, हे वाईट आहे म्हणायचं नाही, हे चूक आहे म्हणायचं नाही. कारण कसं आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचंच मर्यादित करून टाकलंय रूप, त्याच्यावर बाकी कोणी बोलायचं नाही असं ठरवलंय, त्या दैवताविषयी आम्ही बोलायचं नाही असं ठरवलंय, तेव्हा काय बोलणार. त्यानंतर असाच प्रकार आहे पाणी पिऊन पचकन चूळ भरण्याचा, तोही बघून घ्या. पाहिलं म्हणजे छत्रपती शिवरायांच्या मूर्तीसमोर आपण काय करतोय याचं जरा तरी भान ठेवणं आवश्यक आहे ना. मुळात या अशा आंदोलनाच्या करणाऱ्यांनाच जर भान राहत नसेल, जर यांना आपण काय करतोय याची जाणीव होत नसेल, तर या अशा आंदोलनाला चालू ठेवण्यापेक्षा बंद केलेलं बरं. जरा स्पष्टच भूमिका मांडतोय, जिथे Mumbai ची दुरावस्था करायची आहे, जिथे Mumbai च्या ट्रेन्सना रोखायचं आहे, जीवनवाहिनी म्हणतात ना Mumbai च्या लोकलला, त्यालाच रोखायचं आहे, तर Mumbai ची जीवनवाहिनी रोखणाऱ्यांना आता थांबवलं पाहिजे आणि ती वेळ आली आहे असं मला वाटतं. मला कल्पना आहे या अशा सततच्या व्हिडिओमुळं अनेक लोकांचं माझ्याविषयीचं मत वाईट होणार आहे. होऊ दे, हरकत नाही, कारण त्या मत वाईट झाल्यामुळं काही चांगलं होणार असेल ना तर त्याविषयी बोललं पाहिजे. मी तुम्हाला काही दृश्य दाखवणार आहे, काही फोटोज दाखवणार आहे, काही अशी गोष्टी दाखवणार आहे की ज्या बघून तुम्हाला हे आंदोलन चालू ठेवावं असं वाटतंय का हे तुम्ही सांगायचं आहे. हां, अर्थात याला कुणी घुसवलेली माणसं म्हणत असेल, काही करत असेल, त्या जहांगीर आर्ट गॅलरीत जाऊन तिथल्या कलाकारांना त्रास दे, तिथे आम्ही बसणारच असं म्हणणाऱ्या लोकांच्या विषयी काय बोलावं. मॉलचा ताबा घेऊन मॉलमध्ये बिनधास्त हुल्लडबाजी करत तिथल्या लोकांना खरेदी करणाऱ्या लोकांच्या पासून बोलणाऱ्यांना काय बोलावं. मी तुम्हाला यावेळेला वेगळंच काही दाखवायला आलो आहे. न्यूज एटीन लोकमतची एक रिपोर्टर आहे प्रणाली कापसे, जिला मी मागच्या अनेक वर्षापासून ओळखतोय. मी स्टार माझा होत मध्ये होतो, एबीपीत नव्हे, स्टार माझामध्ये होतो दोन हजार दहापर्यंत. त्या दोन हजार दहापर्यंत प्रणाली त्यावेळेला तिथे स्टार माझामध्ये कामाला होती, त्यामुळे ती मला चांगली माहीत आहे. आमच्या मित्र सागरची पत्नी झाली आणि ही प्रणाली रिपोर्टिंग करत असताना तिला आलेल्या विदारक अनुभवाचं कथन करते. जरा ऐका.
गेले तीन दिवस Mumbai मध्ये भगवं वादळ असं वार्तांकन करण्यासाठी आम्ही प्रत्येक क्षणाक्षणाची बातमी महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवत आहोत. परंतु हे करत असताना आंदोलकांच्या वतीनं पत्रकारांना शिवीगाळ करणं, त्यांना धक्काबुक्की करणं, त्यांच्याशी हुज्जत घालणं, त्यांच्याबरोबर सेल्फी काढण्यासाठी झुंबड करणं, विशेषतः महिला पत्रकारांना घेरून ठेवणं असले प्रकार वारंवार घडत आहेत. आता Mumbai तल्या जवळपास सात ते आठ महिला पत्रकारांबरोबर असे गैरवर्तनाचे प्रकार घडलेले आहेत. त्याचबरोबर जे कॅमेरा पर्सन आहेत त्यांना आंदोलकांच्या वतीनं दगड मारणं, त्यांचे कपडे खेचणं, त्यांना शिवीगाळ करणं असे प्रकार घडत आहेत. मी स्वतः त्याची पीडित आहे आणि ते त्यावर ते आमच्यावरच चिडले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की मी आता काय बोललो, मी वेगळं काय बोललो, मी आता सगळ्या आंदोलकांना दम दिलेला आहे की असं होणार नाही. त्यावर आम्ही काय घडलं हे त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला. महिला पत्रकार म्हणून मी त्यांना सांगितलं की महिला पत्रकारांना धक्काबुक्की केली जाते, त्यांचे कपडे ओढले जात आहेत, हे योग्य नाही. तर त्यावर मला असं म्हणाले की ताई माझ्यासाठी सात आठ दिवस माझ्यासाठी म्हणून तुम्ही सहन करा. तर हा प्रसंग सी एस टी स्थानकावर माझ्याबरोबर जो घडला तो सी एस टी स्थानकावर घडलेला होता. जेव्हा मी त्यांना कल्पना दिली की हे सगळे प्रकार सी एस टी स्थानकामध्ये जे आंदोलक आहेत, जे गोंधळ घालतायत त्यांच्याकडनं होत आहेत, त्यावर मनोज जरांगे पाटील यांचं असं म्हणणं होतं की ही माणसंच आमची नाही.
अहो, जे रिपोर्टर्स तुमच्या सोबत आहेत, जे मीडिया तुम्हाला प्रसिद्धीच्या एका मोठ्या वलयापर्यंत नेऊन पोहोचते आहे, त्या रिपोर्टरसोबत, महिला रिपोर्टरच्या सोबत तुमचं असं असभ्य वर्तन. अहो, टी व्ही जर्नलिस्ट असोसिएशनला पत्र देऊन मनोज जरांगेंना सांगावं लागलं की रिपोर्टरसोबत नीट वागा. आणि मनोज जरांगे पुन्हा म्हणाले की नाही, नीट वागणार नसतील तर मग तुम्ही तिथंच हाना. म्हणजे हाणायचंय तर पत्रकारांनीच हाना. मला सांगा, शेकडो आंदोलनात चार पाच पत्रकारांनी एखाद्या पद आंदोलकाच्या कानाखाली ठेवून दिली तर बाकी शेकडो आंदोलक त्या पत्रकाराची अवस्था काय करतील? आणि हा हानावाला सल्ला स्वतः जरांगे देत आहेत.
त्याशिवाय त्यांनी आम्हाला सांगितलं की जर असं कोणी गैरवर्तन करत असेल तर त्याचा फोटो काढा, मला द्या, मग मी त्याचं गाव आणि त्या माणसाचं काय करायचंय ते बघतो, आणि असा जर कोणी तुमच्याशी गैरव्यवहार करत असेल तर त्याला तिथल्या तिथे तुडवा, असं त्यांनी सांगितलं. त्यावर आम्ही असं म्हटलं की जर तुडवायचं असेल तर आम्ही तुमच्या आदेशाची वाट बघणार नाही, हे आम्हीही करू शकतो.
म्हणजे तुम्ही आंदोलनं करायची, तुम्ही गोंधळ घालायचा, तुम्ही या सगळ्या गोष्टी करायच्या, लोकाला मारायला सांगायचं आणि उद्या एखाद्याने खरेच ठेवून दिली तुमचं ऐकून तर त्याची अवस्था काय होईल? मग गोंधळ, मग गदारोळ, मग Mumbai पेटणार, मग विझवायची कोण, पेटण्याला जबाबदार कोण? अर्थात आहेच खापर फोडायला देवेंद्र फडणवीस.
त्या मोठ्या गाडग्यावर खापर फोडलं की संपलं, महाराष्ट्र पेटवता येतो. महिलांशी अशी हुल्लडबाजी केल्याचा आरोप काही एकट्या प्रणाली कापसेने केलेला नाहीये. असाच आरोप ती शोमा चक्रवर्ती नावाची एक हास्य मालिकांच्या मधली अभिनेत्री आहे, जी कपिल शर्मा शोमध्ये तुम्हाला दिसली आहे, ती तिच्यासोबत काय घडलंय हे तिनं स्क्रीनशॉट दाखवतो, बघून घ्या. तिने स्वतः लिहून कळवलंय की माझी गाडी कशी अडवली, काचावर टकटक कसं केलं, असभ्य वर्तन कसं केलं, काय केलंय माझ्यासोबत. अहो, त्या नरिमन पॉईंटवर जी काही हुल्लडबाजी तुमचे कार्यकर्ते करतायत ना, ती बघता फार छान वाटतो. बघा ती हुल्लडबाजी एकदा बघितली. जहांगीर आर्ट गॅलरीचा ताबा घ्यायचा आहे. आणि याच्यापेक्षा वाईट गोष्ट अजून काय असेल की या आंदोलनकर्त्यांचे गमछे आणि टोप्या घालून लोक दुकानात चोऱ्या करायला जातात. निलेश गाला नावाचा एक व्यावसायिक आहे ज्यांनी या सगळ्या गोष्टी स्पष्टपणे समोर मांडलेल्या आहेत. जरा ते व्हिज्युअल्स दाखवतो बघा. त्याचं दुकान कुलूप तोडून वगैरे केलंय. हे अशी जर चोरी करायला Mumbai त माणसं जाणार असतील तर करायचं काय? या अशा लोकांच्या विषयी बोलायचं कसं? का बोलायचंच नाही की सांगायचंच नाही? आणि सांगितलं तर गोंधळ, सांगितलं तर तुम्ही काय करताय, तुम्हाला मुद्दाम करायचंय, यासारख्या आरोपांना घेऊन बसा बोलावं लागेल. मग या सगळ्या विषयावर भाष्य करण्याऐवजी आणि Mumbai चं वाटोळं होण्याच्या आधी एक प्रश्न, एक छोटी गोष्ट केली तर, या आंदोलनालाच थांबवायचा निर्णय घेतला तर जरांगेंनी आपला संघर्ष अधिक तीव्र करावा. Mumbai चं वाटोळं करून जरांगेंना आरक्षण मिळणार आहे असं वाटत असेल तर ते ओबीसीतून मिळणार आहे की नाही मला माहीत नाही, पण मिळालं तरीही ते मुंबईकरांच्यासाठी किती प्रिय असेल आणि त्याच्यावर मुंबईकरांच्या काय प्रतिक्रिया येतील आणि पुढे महाराष्ट्रात काय प्रतिक्रिया येतील याविषयी काही बा फार न बोललेलं बरं. उद्या ओबीसी समाज याच पद्धतीनं यांच्या विरोधात तिथे आला तर कसं थांबवता येणार आहे माहीत नाही मला. देवेंद्र फडणवीस याला कसं टॅकल करणार आहेत माहीत नाही मला. पण एवढं मात्र नक्की आलं आहे की आता Mumbai तलं आंदोलन थांबवायची वेळ आली आहे. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. हो, ज्यांना शिव्या द्यायच्यात ना ते शिव्या द्यायलाही मोकळे आहेत. नमस्कार.